पंढरपूर शहरातील मध्यवस्तीमध्ये सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर पोलिसांनी छापा टाकून कारवाई केली. या कारवाईत रोख रक्कम, दुचाकी, मोबाईल, जुगाराचे साहित्य असा एकूण 5,43,300 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. तर या प्रकरणी 13 जणांवर पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पंढरपूर शहरातील डोंबे गल्ली येथील भुयाचा मारुती मंदिराजवळ जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी बुधवारी सकाळी छापा टाकला असता खोलीमध्ये 13 लोक पैशांवर जुगार खेळत असल्याचे आढळून आले. या ठिकाणी गाद्या, खुर्च्या, सीसीटीव्ही फुटेज, निरीक्षण टीव्ही, रोख रक्कम 17,180 रुपये, 4,45,000 रुपये किमतीच्या दुचाकी, 65,000 रुपयांचे मोबाईल संच, 16,120 रुपये किमतीचे जुगाराचे साहित्य असा एकूण 5,43,300 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. दरम्यान पोलीस येत असल्याची माहिती मिळताच 13 पैकी 9 जण पळून गेले तर 4 जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. सर्व 13 जणांविरोधात पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात महाराष्ट्र जुगार कायदा 1887 कलम 4 व 5 प्रमाणे पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी शहर पोलीस पुढील तपास करीत आहेत.